पुन्हा एकदा सांगतो मराठा बांधवांनो, घरी नका थांबू. आपल्या आमची मागणी नाही, तेच म्हणतो त्यांनी उगाच त्याच्यामुळेच म्हणलं त्यांनी एवढी गडबड नाही करायला पाहिजे.
त्या संदर्भात ते प्रेस वगैरे घेतात, मुद्द्यावर बोलताय.
सगळं क्लिअर झाल्याच्या नंतर इकडची भूमिका काय, मराठ्यांची भूमिका काय, त्यांची भूमिका काय, हे ज्यावेळेस याच्यातून उत्तर बाहेर निघल त्या टायमाला माणसाने पुढचा पाऊल उचलायचं असतं. अचानकच समजा गडबडी करून गडबड गडबड करून त्यांचाही लॉस होतो, आमचाही होतो. त्याच्यासाठी आम्ही त्याच्यावरती अभ्यास केलेला नाही आणि त्यांच्या फॉर्म्युल्यामुळं आमच्या सगळ्या मराठ्यांचं कल्याण होईल असं आम्हाला वाटत नाही, म्हणून तो विचार आम्ही आणखीन केलेला नाही.
तुमचा निरोप जाईपर्यंत हरिभाऊ राठोड यांनी शांत राहावं.
त्यांनी मनानेच राहायला पाहिजे. ज्येष्ठ नेते आणि ते मोठे आहेत, त्याच्यात त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, आमच्या समाजाच्या पण आहे. त्यासाठी काम करताना त्यांनीच काय म्हणूयात त्याला दूरदृष्टीचा विचार ठेवला पाहिजे आणि घाई गडबड न करता पूर्ण उत्तर बाहेर काढायचं आणि मग काम हातात घ्यायचं. कारण त्या फॉर्म्युल्यामुळं आमचं सगळ्यांचं कल्याण होईल का ते वाचणं गरजेचं आहे. त्यांनी मोठं पुस्तक दिलेलं आहे, ते का लहान नाहीये, ते वाचायला लागलं. परंतु आमची भूमिका सगळ्या मराठ्यांना ओबीसी आरक्षणातून आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावर ठाम आहेत. त्यांच्या फॉर्म्युल्याबद्दल त्यांनी जरा दम धरायला पाहिजे, गडबड करायला नाही पाहिजे. परंतु त्यामुळे आमचं सगळ्यांचं चांगलं होईल असं वाटत नाही, म्हणून आम्ही त्याच्यावरती विचार करतोय. आमचा विचार होता जरा थांबला पाहिजे. आता त्यांनी नुसती गडबडच केली तर मग आमचं वाटलं होईल आणि आम्ही कसं काय हा म्हणावं मग. चलो धन्यवाद.
दुसरा एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणलं उरलेले कांदे कोणाला तरी द्यायचे, कोणते कांदे कोणाला द्यायचं म्हणजे येताना नाशिक मार्गे यावं लागेल.
नाही आता ते ज्या त्या टायमाला बघूयात बाबा, पण सध्या आता आम्ही आमच्यावर ठाम येताना ओबीसी आरक्षणातून मराठा आरक्षण घेणार. पुन्हा एकदा सांगतो मराठा बांधवांनो, घरी नका थांबू. आपल्या लेकराला मोठं करायला कोणी नाही, आपल्या मागं आपल्या लेकराच्या नंतर लय हाल होती, लय हाल होती आणि ते बघायला आपण नसू आणि आपण प्रत्येक आम्ही आमच्यावर ठाम येताना ओबीसी आरक्षणातून मराठा आरक्षण घेणार. पुन्हा एकदा सांगतो मराठा बांधवांनो, घरी नका थांबू. आपल्या आमची मागणी नाही, तेच म्हणतो त्यांनी उगाच त्याच्यामुळेच म्हणलं त्यांनी एवढी गडबड नाही करायला पाहिजे.
त्या संदर्भात ते प्रेस वगैरे घेतात, मुद्द्यावर बोलताय.
सगळं क्लिअर झाल्याच्या नंतर इकडची भूमिका काय, मराठ्यांची भूमिका काय, त्यांची भूमिका काय, हे ज्यावेळेस याच्यातून उत्तर बाहेर निघल त्या टायमाला माणसाने पुढचा पाऊल उचलायचं असतं. अचानकच समजा गडबडी करून गडबड गडबड करून त्यांचाही लॉस होतो, आमचाही होतो. त्याच्यासाठी आम्ही त्याच्यावरती अभ्यास केलेला नाही आणि त्यांच्या फॉर्म्युल्यामुळं आमच्या सगळ्या मराठ्यांचं कल्याण होईल असं आम्हाला वाटत नाही, म्हणून तो विचार आम्ही आणखीन केलेला नाही.
तुमचा निरोप जाईपर्यंत हरिभाऊ राठोड यांनी शांत राहावं.
त्यांनी मनानेच राहायला पाहिजे. ज्येष्ठ नेते आणि ते मोठे आहेत, त्याच्यात त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, आमच्या समाजाच्या पण आहे. त्यासाठी काम करताना त्यांनीच काय म्हणूयात त्याला दूरदृष्टीचा विचार ठेवला पाहिजे आणि घाई गडबड न करता पूर्ण उत्तर बाहेर काढायचं आणि मग काम हातात घ्यायचं. कारण त्या फॉर्म्युल्यामुळं आमचं सगळ्यांचं कल्याण होईल का ते वाचणं गरजेचं आहे. त्यांनी मोठं पुस्तक दिलेलं आहे, ते का लहान नाहीये, ते वाचायला लागलं. परंतु आमची भूमिका सगळ्या मराठ्यांना ओबीसी आरक्षणातून आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावर ठाम आहेत.
त्यांच्या फॉर्म्युल्याबद्दल त्यांनी जरा दम धरायला पाहिजे, गडबड करायला नाही पाहिजे. परंतु त्यामुळे आमचं सगळ्यांचं चांगलं होईल असं वाटत नाही, म्हणून आम्ही त्याच्यावरती विचार करतोय. आमचा विचार होता जरा थांबला पाहिजे. आता त्यांनी नुसती गडबडच केली तर मग आमचं वाटलं होईल आणि आम्ही कसं काय हा म्हणावं मग. चलो धन्यवाद.
दुसरा एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणलं उरलेले कांदे कोणाला तरी द्यायचे, म्हणजे कांदे कोणाला द्यायचं म्हणजे येताना नाशिक मार्गे यावं लागेल.
नाही आता ते ज्या त्या टायमाला बघूयात बाबा, पण सध्या आता आम्ही आमच्यावर ठाम येताना ओबीसी आरक्षणातून मराठा आरक्षण घेणार. पुन्हा एकदा सांगतो, मराठा बांधवांनो घरी नका थांबू, आपल्या लेकराला मोठं करायला कोणी नाही, आपल्या मागं.